धनाजीच्या मनातही तोच विचार घोळत होता. आपण वैऱ्याच्या हाती एकटं सापडणं बरं नाही. आपण मरू, पण आवडीचं काय, तिला कोण, याचा विचार करीत तो पाय उचलीत होता. आज बाजारात अचानक रामू मगदूम भेटला. बरीच माणसं बावरी दिसली. याचा अर्थ नागून तयारी केली असावी. तो कुठंतरी दडी मारून बसला असेल. तो आता येईल, मग येईल असं म्हणत धनाजी बोरगावात आला. निर्धास्त झाला आणि त्या दोघांनी एकाच वेळी सुटकेचा निश्वास टाकला. घरात जाताच आवडीनं हुंदका दिला. म्हणाली, आज मी फार भ्याले होते. मला वाटत होतं आजच नागू मारेकरी घेऊन कुठेतरी टपून बसला असेल. मलाही असंच वाटत होतं, धनाजी बोलला. आवडी आसव ढाळीत म्हणाली, आता तुम्ही कुठं जाऊ नये. कुस्ती पुरे झाली. माझ्यासाठी तुम्ही जगा. तुमच्या आधी मी मरावं नि तुम्ही उरावं एवढीच इच्छा आहे. एकाल माझं? हो, खरंच मी कुठं जाणार नाही, धनाजीनं कबूल केलं. आणि त्या दिवसापासून त्यानं निश्चय केला की आता आवडीसाठी, तिच्या रक्षणासाठी आपण फार काळजी घेतली पाहिजे, जगले पाहिजे. नाहीतर सुखाच्या राशीतून आलेली ही आवडी दुःखाच्या खाईत कोसळून नष्ट होईल. धनाजी सावध होता. प्रत्येक पाऊल जपून टाकीत होता. गाव वाईटावर आहे हे विसरत नव्हता. नेटकी दहा माणसं बरोबर घेतल्याशिवाय तो घराबाहेर पडत नव्हता. आवडी सुखात होती, पण एक नवीन दुःख तिच्या हृदयात उद्भवलं होतं. तिला माहेरची आठवण होत होती. घडोघडी तिचा आत्मा तांदळवाडी भोवती घिरट्या घालीत होता. माहेरचं सुख तिला आठवत होतं. ती माया, ती ममता, हे सुख तिला हवंहवंसं वाटत होतं. ती भयंकर उणीव तिला डाचत होती. माझं माहेर मला अंतरलं म्हणून ती झुरत होती. धनाजीजवळ मरायचंच, पण माहेर कसं जोडावं याची तिला सारखी बोचणी लागली होती. आईबापाची आठवण होताच ती फुलासारखी आवडी कोमेजून करपून जात होती. नागूबद्दल तिच्या मनात अडी होती. ती त्याला वैरी समजत होती, पण आईचा घास, बापाचे लाड ती विसरू शकत नव्हती. धाकटा आप्पा, धाकटी सुभद्रा, थोरली सारजा यांची आठवण काढून ती रडत होती. तिच्या हृदयात आग पेटत होती. एकदा माहेरी जावं, आईच्या गळ्यात पडावं, बापाच्या कुशीत तोंड घालून खूप रडावं असं तिला वाटत होतं. सुभद्राला खेळवावी, अप्पाला घेऊन मळ्यात जावं, ती पान, ती विहीर, ती ओढ्याकाठची जांभळं हे सारं सारं डोळे भरून पाहावं म्हणून तिचा जीव तुटत होता, पेटत होता.
ती माहेरची कुडलेली वाट पाहून ती रडत होती आणि धनाजी आला की हसत होती. रडणं नि हसणं, सुख नि दुःख यात ती हेलकावे खात होती. माहेरची वाट अक्षय असावी, त्या वाटेनं माहेरी जावं, आईच्या हातचे चार घास खावे, मग मळ्यात बागडावं, पांदीतून चालावं, त्या तांबड मातीत लोळावं, ती माळावरची चंदेरी कुसळं, बापाचं कोलारू घर, त्या पसरलेल्या भोपळीचा वेल, हे सारं आवडीच्या डोळ्यापुढं उभं राहत होतं आणि एकाएकी तिच्या काळजात कळ उठत होती. मी काय पाप केलं? माझं माहेर मला अंतरलं. नागूनं कपट केलं. मी कुणाचा हात धरून जाईल म्हणून त्यानं मला भूताच्या पदरी बांधलं, म्हणून मी वाकड्या मार्गाने गेले आणि मला माझं माहेर अंतरलं, दुरावलं. देवा, ज्या लेकीला माहेर नाही ती लेक कसली, आणि ज्या माहेरी लेक नाही ते माहेर कसलं? मला माहेर आहे, मला माहेरी जाऊ दे, आईला पाहू दे, असं म्हणून आवडी देवाला नवस करीत होती. माहेरासाठी ती वेडीपिशी झाली होती. आवडी माहेरच्या विचारात दंग होती. परंतु दोन महिने गेले नि तिला धक्काच बसला. नि ती चकित झाली, मनात लाजली आणि चिंतातूर झाली. तिची मनस्थिती धनाजीच्या लक्षात येऊन त्यानं एकदा विचारलं, आवडे, काय झालं? व्हायचं तेच. काय? आवडी लाजली. दातात पदराचा शेवट धरून तो कुडतडीत म्हणाली, कसं सांगू, मला लाज वाटती. किती दिवस झाले? धनाजीनं ओळखलं. दोन महिने होऊन गेले. आवडी उत्तरली. मग तुला काय खावंसं वाटतं? काही नाही. मग माहेरी जावं असं वाटतं. आवडे. काय? आता माहेरचं नाव काढू नको. का? नागू आणि भगवंतराव यांचा विचार झाला आहे. त्यांनी आपल्या विरुद्ध कट केला आहे. कोण म्हणतं? आवडीनं भिवून विचारलं. मी म्हणतो, धनाजी म्हणाला. कालच नागू येऊन गेला. मग मला काहीच खावंसं वाटत नाही, आवडी म्हणाली. तुम्ही त्याचा विचार करू नका. तसं नाही आवडे, धनाजी कळवळून म्हणाला. तू माझं काळीज माग, मी बाळासाठी देईन. पण पण काय? आवडीनं विचारलं. पण माहेरचं नाव काढू नको, धनाजी म्हणाला. आवडी डोळे पुसून म्हणाली, बरं, मला माहेर नको. धनाजीचे विचारचक्र फिरू लागले. आवडी एकटी होती. तिची जबाबदारी आपल्यावर होती. आता बाळ येणार म्हणजे दोन जीवाच्या रक्षणाची, पोषणाची धुरा आपल्या वाहिलाच पाहिजे. आणि आता या आवडीला फार फार जपली पाहिजे, कारण आवडी एकटी नाही, ती आता आई होणार आहे. माझी आवडी आता आई होणार. आई या विचारानं धनाजी वेडा झाला, अधिकच कणखर झाला, निर्भय झाला. आणि आवडी मी कुणाची आई होणार या विचारात गर्क झाली. तिचं एक मन म्हणत होतं मला मुलगा व्हावा, आणि दुसरं मन म्हणत होतं मुलगी व्हावी.
पण पण काहीही झालं तरी त्या बाळाला आजोळ कुठलं? तांदळवाडी त्याचं आजोळ. पण तिकडची वाट कुडली आहे. पण एक परी बरं झालं, या माझ्या येणाऱ्या बाळाकडे पाहून तरी माहेरच्या माणसांचा राग शांत होईल. ते मला क्षमा करतील, झालं गेलं विसरतील. माझे आवडीचे लाख अपराध माझ्या बाळाकडे पाहून पोटात घेतील. माझ्या बाळानं त्यांचा काय गुन्हा केला आहे? ते जन्माला येण्यापूर्वी मी जे काय करायचं ते केलं. आवडीचं मन विचाराच्या वावटळीत पातोळ्यासारखं गिरक्या घेत होतं. गाव नि रामोशी यांच्यातील तेढ उग्र स्वरूप धारण करीत होत. बेडर पोरं गुरगुरत होती. पेठेत रामोशाचं पोर दिसलं की खाकरत होती. पाटील आळी तर चरफडत होती. त्यांनी डाव सरळ धरला होता, तर रामोशीही तयार होते. पन्नास रामोशी कुऱ्हाडी वाचून बाहेरच पडत नव्हता. तेही डाव धरून वेळेची वाट पाहत होते. म्हातारी माणसं भ्याली होती. गावातील ते तंग वातावरण पाहून म्हणत होती की, लेका आज लवकरच दांडकी रणखुंदल होणार.